सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य चव्हाण साहेब आणि आम्ही त्या सगळ्या जणांचं अतिशय स्पष्ट ठरलेलं की आमच्या वतीने आदरणीय समीर नलावडेच लढणार, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही. मी त्यांना सांगितलं, समीर नलावडेजीने एवढ्या वर्षानुवर्ष सन्मान्य राणे साहेबांकडे जी निष्ठा त्यांनी दाखवली की साहेबांबरोबर राहिले प्रामाणिक पद्धतीने, स्वतःच्या भविष्याचा विचार न करता. मला आठवतं पाच वर्षा अगोदर, आठ वर्षा अगोदर जेव्हा मी ही निवडणूक आम्ही लढवत होतो तेव्हा मी स्वतः काँग्रेसचा आमदार होतो, राणेसाहेब भारतीय जनता पक्षाचे खा-, राज्यसभेचे खासदार होते आणि आम्ही स्वाभिमान पक्षातून म्हणजे अक्षरशः इंडिपेंडंट पॅनल स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही लढवला, लढवण्यासाठी पुढे आलो. तेव्हा समीर नलावडेजीने कधीच माझं काय होणार, हा पक्ष रजिस्टर्ड, नुसता रजिस्टर्ड आहे, इंडिपेंडंट आहे, अपक्ष आहे, मी उभा राहिलो तो पडीन का, असा कुठलाच विचार केला नाही. राणे साहेबांनी उभं राहायला सांगितलंय म्हणून मी आणि माझे सहकारी उभे राहणार. डोळ्याला पट्टी बांधून हा राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता, भारतीय जनता पक्षाचा सच्चा कार्यकर्ता तेव्हा उभा राहिला, खरा योद्ध्यासारखा लढला आणि कणकवलीकरांनी त्याला आशीर्वाद दिला. तेव्हा भारतीय जनता पक्ष म्हणजे आदरणीय रवी चव्हाण साहेब आमच्या विरोधात होते, संदेश पारकर अधिकृत उमेदवार होते, शिवसेना तेव्हा एकत्र होती, तेव्हा सगळ्यांच्या विरोधात ते ल-, आम्ही लढलो आणि कणकवलीकरांनी आम्हाला आशीर्वाद दिला. पण त्याबद्दल कधीच समीर नलावडेंनी हो काही चूक केलं नाही. कपबशी या चिन्हावर लढले आणि जिंकून पण आले. आणि आठ वर्ष राणे कुटुंबाच्या या पूर्ण प्रवासामध्ये चौदा पासून ते आतापर्यंत एवढी वादळं आली, अंधार आला, पण कधीच समीर नलावडे सारखे असंख्य आमचे कार्यकर्ते कधी हलले नाही, स्वतःबद्दल विचार केला नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं, समीर नलावडेंना डावलून मी करू शकणार नाही, कारण का आम्ही स्वतः स्वतः बरोबर अशा निष्ठावान कार्यकर्त्यांबरोबर आम्ही आम-, त्यांच्यावर कधीच अन्याय करू शकणार नाही, मग कितीही मोठी मला किंमत मोजायला लागली तरी.